निवडणुका जाहीर होण्यापूर्वी रिपब्लिकन पक्षाने भारतीय जनता पक्षाकडे, या पक्षासोबत गेल्या 12 वर्षापासून आम्ही आहोत. 12 वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत यासाठीच आहोत की आम्हाला काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे 12 वाजवायचे आहेत आणि त्यांचे 12 वाजवायचे असल्यामुळं आम्ही बीजेपी सोबत आहोत. त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे, रिपब्लिकन पक्षाला 2 जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे जर 2 जागा निवडून आल्या तर. आणि मी सोलापूरमध्ये 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या 2 जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्रही पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे, परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही. नवीन आलेल्या पक्षांना मात्र प्राधान्य दिलं जातं. जुना जो आपला मित्र आहे त्या मित्रामुळं 2012 मध्ये मुंबईच्या BMC निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली ती RPIने पाठिंबा दिल्यानंतर. ते आता माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत म्हणून ती महायुती झाली नाही.